2 फेब्रुवारी रोजी मी रमाई चित्रपट काकांडी परिसरात दाखवण्यात आला आणि अक्षय गजभारे दादांनी या कार्यक्रमाचं नेतृत्व केलेलं आहे. ॲक्च्युली ते मला फेसबुकला फॉलो करतात आणि अचानक मी त्यांच्या गावात दिसल्यानंतर त्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला आणि अख्ख्या गावाला त्यांनी माझ्या कार्याची माहिती दिली. काही लोक फॉलो करतात किंवा जे लोक सोशल मीडियावर नाही आहेत त्यांनाही माझ्याबद्दल माहिती दिली आणि दादांनी खूप छान असं नियोजन केलं. तर 2 फेब्रुवारी रोजी आज काकांडी गावातील शाक्यमुनी बौद्ध विहाराच्या समोर संध्याकाळी ठीक 7 वाजता मी रमाई चित्रपट दाखवण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमासाठी उदंड असा प्रतिसाद मिळाला. बाहेर भरपूर अशी पब्लिक आलेली आहे. सर्व बौद्ध उपासक उपासिका यांचे मनापासून धन्यवाद. पुढे कार्यक्रमाचा व्हिडिओ मी तुमच्या समोर अपलोड करणारच आहे. सगळ्यांचे धन्यवाद. जय हिंद.
Gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi
release झालेले आहे. पाचवा चित्रपट जय भीम पॅन्थर हा चित्रपट 11 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होणार आहे. त्यानंतर काही मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्या मालिकांची सुद्धा यादी तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे प्रोजेक्टरवर. तर आज तुमच्या गावामध्ये 2 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता शाक्यमुनी बौद्ध विहाराच्या समोर मी रमाई चित्रपट पाहण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित झालेला आहात. तर मी रमाई माझ्या या महत्त्वाच्या विषयाकडे, रमाईच्या विषयाकडे वळते. आज आपण सगळेजण मोठ्या थाटामाटामध्ये माता रमाई आंबेडकरांची जयंती साजरी करतो. पण मला असं वाटतंय की खऱ्या अर्थानं आपण जयंती साजरी करत असताना त्यांच्याबद्दलचा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे. बरोबर आहे? कधीतरी हसले असतील ना? आपण जसं दिवसभरात जेवतो, खातो, पितो, रडतो, हसतो, सगळ्या आपल्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतो त्या आपण रोज करत असतो. तसंच रमाईचं जे रडणं आहे ते एवढं मोठं केलं, एवढं मोठं केलं, एवढं मोठं केलं की रमाईचं जे लढणं आहे, रमाईचं जे धाडसीपणा आहे, रमाईचा जो कणखरपणा आहे, रमाईची जी हिंमत आहे ते कोणीच नाही दाखवलं. मग ह्या रमाई तुमच्या पुढे आल्या पाहिजे म्हणून तुमच्या समाजातली लेक आज प्रयत्न करत आहे. मला वाटलं 40 दिवस, मग एवढा खर्च करणार कोण? मग आपल्या समाजातले नेते ते एवढ्या मोठ्या मोठ्या कार्यक्रमांना खर्च करतात, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि हा पिक्चर मोठ्या पडद्यावर आला पाहिजे असं मला आजही वाटतंय. पण अजूनही कोणी तयार नाहीये. अजूनही माझा संघर्ष, माझी मेहनत, माझं स्ट्रगल चालूच आहे. आता सैराट पिक्चर एकदाच रिलीज झाला म्हणून अख्ख्या जगाला आर्ची परशा कळाले.
पण मी आज गल्ली गल्लीत गावागावामध्ये जाते आणि रोज 100-50 लोकांना रमाई सांगते. मी मरेपर्यंत जरी अशी पर्यायी मार्ग काय आहे की हा चित्रपट एकदाच अख्ख्या जगात रिलीज झाला पाहिजे, तेव्हा कुठं रमाबाईच्या कार्याला न्याय मिळेल आणि रमाबाईचं कार्य हे जगाच्या समोर येईल. आता गल्लीत आल्यावर फक्त आपल्या जाती धर्माचे लोक येतात, पण बाहेरच्याही जाती धर्माच्या पंथाच्या सगळ्या लोकांनी रमाईला पाहिलं पाहिजे. रमाईनं एका जातीसाठी काम केलं नाही, बाबासाहेबांनी एका जातीसाठी काम केलं नाही, मानव हितासाठी बाबासाहेबांनी आणि रमाईने कार्य केलेलं आहे. देशासाठी खूप मोठा बलिदान रमाईनं दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करते. तर
जय भीम सर्वांना. आज काकांडी तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी प्रियंकाताई उबाळे यांच्यामार्फत बनवलेला रमाई हा चित्रपट अगदी उत्साहात आमच्या गावामध्ये या ठिकाणी पाहण्यात आला. लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि खरोखरच प्रियंकाताईंनी एवढ्या सुंदर अशा पद्धतीनं हा चित्रपट बनवलेला आहे. सर्वांनी हा चित्रपट पाहिला पाहिजे, कारण रमाई कशा होत्या काय नाही आपल्याला या छोट्या या पिक्चरमध्ये आपल्याला पाहायला भेटल्या. पण भविष्यामध्ये जर असा जर चित्रपट मोठा जर बनला तर नक्कीच रमाईच्या जीवनचरित्रावर एक मोठा इतिहास या ठिकाणी आपल्या संपूर्ण भारतभूमीवर आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये प्रसिद्ध होईल. आणि रमाईच्या या चित्रपटामधून आपल्याला रमाईच्या वेगवेगळ्या भूमिका पाहायला भेटलेल्या आहेत. त्यामध्ये रमाईचं कर्तृत्व, रमाईमध्ये कशा प्रकारे बाबासाहेबांनी चेंज केला, त्यांनी शिक्षणाचं महत्त्व समजून सांगून स्वतः त्यांना सुशिक्षित केलं आणि शिक्षणाचं महत्त्व तर सांगितलंच, पण अन्याय अत्याचारसुद्धा त्यांनी सहन करू नये अशा पद्धतीने आपल्याला चित्रपटातून दाखवलेले आहेत. आणि भविष्यामध्ये हा मोठा चित्रपट व्हावा, सर्व लोकांनी भरभरून ताईला सपोर्ट करावा आणि सपोर्ट करून एक रमाई संपूर्ण जगाच्या पटलावर प्रसारित व्हावी आणि सर्वांना समजावी यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी आपल्याला मी विनंती करतो. आणि प्रियंकाताईच्या या कार्याला मी भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
आज आमच्या काकांडी नगरीमध्ये उबाळेताईंनी रमाई हा चित्रपट दाखवला. अतिशय कमी वेळामध्ये संपूर्ण रमाईचं जे काही जीवन होतं, जे काही आपल्याला संपूर्ण प्रेरणादायी जे काही त्यांनी केलेलं कार्य त्यांनी आमच्यासमोर दाखवला. त्याबद्दल संपूर्ण आमच्या गावातील सर्व जाती धर्माचे लोक हा चित्रपट पाहून अतिशय उत्साहित झाले, आनंदित झाले. आणि रमाबाईने केलेला त्याग, रमाबाईचं जे स्वाभिमानी बाणा होता, जे रमाईनं प्रखरपणे आजपर्यंत कुठल्याही पुस्तकामध्ये किंवा चित्रपटामध्ये दाखवलं नव्हतं, ते आमच्या प्रियंकाताई उबाळेंनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या गावामध्ये दाखवलेलं आहे. आणि अतिशय उत्तम असा हे चित्रपटाचं त्यांनी दिग्दर्शन केलेलं आहे.